तुगलकाबाद दिल्ली येथील संत गुरु रविदास महाराज यांचे मंदिर बांधण्याची मागणी नांदेड आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली की तुगल दिल्ली येथील तुगलकाबाद येथे असणारे संत गुरु रविदास महाराज यांचे मंदिर चार वर्षांपूर्वी पाडण्यात आले तरी मंदिर ते मंदिर पुनश्च बांधण्यात यावे आणि सरकारने या मंदिराला तीर्थस्थळाचा दर्जा द्यावा अशी मागणी या निवेदनकर्त्यांनी केली याविषयी बोलताना चर्मकर महासंघाचे पदाधिकारी म्हणाले आज नांदेड जिल्हाधिकारे राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय गोबंदरावजी भोलक साहेब प्रदेशाध्यक्ष माननीय माधवरावजी गायकवाड साहेब जिल्हा सचिव संजय सोनटके यांच्या आदेक्षाने आदेशाने आज नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना जे सद्गुरु रविदाजी महाराज तुगलकाबादमध्ये दिल्ली येथील तुगलकाबाद मंदिर येथे खूप सहाशे वर्ष ऐतिहासिक मंदिर ते सहाशे वर्षाचं मंदिर डी डी ए आणि सरकारने मिळून जमीन उद्ध्वस्त केलेलं आहे त्याला आज चार वर्ष पूर्ण झालेली आहेत हे चार वर्ष पूर्ण झाली तरीसुद्धा तिथे दिल्ली सरकारने केंद्र सरकारने तिथे काहीच काम आणखीन केलेलं नाही आणि सुप्रीम शु, कोर्टाचा आदेश पण आहे की ऐतिहासिक मंदिर जिथे ऐतिहासिक जागा आहे त्याच ठिकाणी सद्गुरू रविदाजी महाराजांचं मंदिर उभारण्यात यावं असा आदेश सुप्रीम कोर्टाचा असूनसुद्धा या सरकारला आणखीन जाग येत नाही तमाम या देशातील कर्मकार समाजाची भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आंदोलने आणि मोर्चे निघूनसुद्धा हा सरकारने या समाजाची मागणीला गांभीर्याने घेतलेलं नाही कारण सद्गुरू रविदाजी महाराजांनी या देशामध्ये खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि या देशात एकता समानता मानवप्रेमाची शिकवण देऊन समस्त मानवजातीला कल्याणकारी उपदेश दिलेले आहेत सद्गुरू रविदाजी मांज महाराजांची जे पावनभूमी राजा सिकंदर रोधी यांनी सद्गुरू रविदाजी महाराजांना त्यांच्या सोन्याच्या परातीमध्ये पाय धुवून कारण अमृत्यहून दीडशे दीड लाख लोकांचे आणसोबत त्यांनी त्यांना आपलं शिष्यतत्व स्वीकारलं होतं आणि गुरुदक्षिणा म्हणून सद्गुरू रद्दाजी महाराजांना हजारो एकर जमीन दिल्ली येथील तुगंताबाद या ठिकाणी दिली होती ती जमीन आज डी ए आणि सरकारने ते हडपून इथले ऐतिहासिक मंदिर ती जागा होती जे मंदिर होतं ते तिथले तोडून तिथं कब्जा केलेली आहे आमचे सर्व समस्त कर्मकर समाज बांधव आणि राष्ट्रीय कर्मकार महासंघाची आमची मागणी आहे पुन्हा जे सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर आहे की त्याच ठिकाणी गुरु रविजी महाराजांचं मंदिर बांधलं पाहिजे आणि समस्त कर्मकार समाज देशविदेश विदेशातील विदेशा समाज बांधवांची विनंती आहे सरकारला की त्या ठिकाणी लवकरात लवकर सद्गुरू रविदाजी महाराजांचं मंदिर तिथं बांधून द्यावं आणि त्या मंदिराला राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा दे हे आमच्या राष्ट्रीय कर्मकार महासंघ जिला नांदेडच्या वतीनं मागणी आहे